मित्रांनो, हरभरा पिकामध्ये जर आपल्याला चांगल्या पद्धतीचा फुटवा वाढायचा असेल, चांगल्या फांद्या करायच्या असेल, एका विद्राव्य खताचा या ठिकाणी वापर करायचा आहे. हे असं विद्राव्य खत आहे की बऱ्याच शेतकरी बंधूंनी याचा वापर अजूनपर्यंत केलेला नाही आहे, परंतु याचे रिझल्ट तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीचे पाहायला मिळतात. आता जर आपण बघितलं तर बरेच शेतकरी बंधू फुटवा वाढण्यासाठी, हरभरा पिकाची वाढ होण्यासाठी, ब्रांचिंग करण्यासाठी बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा वापर करत आलेला आहे. परंतु बारा एकसष्ट झिरोपेक्षा देखील बाजारामध्ये अतिशय नवनवीन विद्राव्य खत आलेली आहे आणि त्याचा वापर आपल्या पिकामध्ये झाला पाहिजे. त्याची नवनवीन तंत्रज्ञानाविषयी माहिती आपल्याला मिळाली पाहिजे, जेणेकरून आपण थोड्या काही नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करून आपण पिकामध्ये उत्पादनामध्ये वाढ करू शकतो. म्हणूनच हा साठीचा व्हिडिओ आहे. तर ते विद्राव्य खत कोणतं आहे ज्याचा बारा एकसष्ट झिरो ऐवजी तुम्ही वापर के करू शकता, ज्यामध्ये आपल्याला एक शून्य साठ वीस हे विद्राव्य खत आहे. आता शून्य साठ वीस म्हणजे काय, तर शून्य टक्के नत्र आहे, साठ टक्के फॉस्फरस आहे आणि वीस टक्के पोटॅश आहे. परंतु हे शून्य साठ वीसचं फॉर्म्युलेशन जे आहे ते हरभरा पिकामध्ये फुटवा करण्यासाठी, चांगली वाढ करण्यासाठी, चांगली ब्रँचिंग करण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करतं. त्यामुळे शून्य साठचा वीसचा वापर आपल्याला शंभर ग्रॅम प्रति पंप असं आपल्याला करायचं आहे. आता शून्य साठचा वीसचा वापर आपण केल्यामुळे काय काय फायदे होतात, फुटवा, ब्रांचिंग ह्या गोष्टी तर होतातच, परंतु शून्य साठचा वीसचा वापर केल्यामुळे आपल्या जमिनीतील जे काही अन्नद्रव्य असतात त्याची लवकरात लवकर उचल करण्यासाठी हे शून्य साठ वीस मदत करत असते. त्यामुळे शून्य साठ वीसचे बरेच फायदे आहेत. तर जमिनीत जे काही अन्नद्रव्य असतात त्याची उचल करण्यासाठी जलद गतीने उचल या फवारणीमुळे होते. त्यामुळे शून्य साठचा वीसचा वापर अतिशय महत्त्वाचा ठरतो. सोबतच मित्रांनो, आपल्या जे काही फवारणीचं पाणी असतं त्याचा पी एच मेंटेन करण्यासाठी देखील शून्य साठ वीस अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतं. त्याचा पी एच जर मेंटेन झाला तर तुमची जी फवारणी आहे ते लवकरात लवकर पिकाला लागू होते. मित्रांनो, त्याचबरोबर मुळांची आणि फांद्यांची वाढ लवकरात लवकर होते आणि फुलांची संख्या देखील वाढवते. त्यामुळे शून्य साठ वीस तुम्ही कुठल्याही कंपनीचं घेऊ शकता जे तुम्हाला लवकरात लवकर मिळेल आणि उपलब्ध तुमच्या बाजारामध्ये होईल. शून्य साठ वीस आपल्याला मागणी करायची आहे बारा एकसष्ट झिरो ऐवजी आणि त्याचं जे प्रमाण आहे ते शंभर ग्रॅम प्रतिपंप घेऊन आपल्याला हरभरा पिकामध्ये फुटवा, वाढ आणि चांगल्या पद्धतीच्या फुलोरा वाढीसाठी हे शून्य साठ वीसचा वापर करायचा आहे. मित्रांनो, अशाच पद्धतीच्या हरभरा पिकाविषयी नवनवीन माहितीसाठी आपल्या Helping Farmer या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.